सहर्ष सहर्ष स्वागत करते. सन्माननीय SD Patil sir यांचं या ठिकाणी आगमन आहे, त्यांचं देखील कुस्तीमैदान सहर्ष सहर्ष स्वागत. आणि या बाजूला या एक छोटा पैलवान विजय झाला. चांगल्यानं शंभूराज इनामदार का बघा, शंभूराज इनामदार विजय. हो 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 हो, जमलं तर उतरून घ्या. शाबास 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 हलगी बात. सतीश वारे आणि सहकारी अंकलको.
शंभूराज इनामदार, शंभूराज इनामदाराकडून 100 रुपये बक्षीस झाला.
हे बघा, आपलं बक्षीस घेऊन जा 100 वर. हा,
शंभूराज इनामदाराकडून 100 रुपये बक्षीस झालेलं आहे.
शाबास आहे. पैशाचा पाऊस पडला शंभूराज वरती. त्या बाजूला भरगच्च ताकदीचा आडके पैलवान लढतोय.
शंभूराजला इनामदाराकडे 100 रुपये बक्षीस झालेलं आहे.
अहो काय तब्येत दिसत्या बघा, दोन्ही पायात भरगच्च ताकदीचा आडके पैलवान याच गावचा. आणि ही समोरची जरा फिरती राहावा, बसून घ्या, ज्यांचं काम झालंय ते.
बबन जगतापाकडून 20 रुपये आलेले आहेत.
हा, 200 रुपये.
ए शंभूराज इनामदार इकडे या, बक्षीस आलंय घेऊन जावा.
नाव सांगा.
बबन जगतापाकडून 20 रुपये आलेले आहेत.
किरण पाटोळे शामगाव का? किरण पाटोळे शामगाव, सुनील शुभम कोळींचा पट्टा,
रामभाऊ इनामदाराकडून 100 रुपये बक्षीस आलेलं आहे.
कार्तिक जाधव बेलवडे. कुस्ती लावून घ्या. इनाम रुपये 200. आणि पंच कोण आहेत ते त्यांचं नाव सांगायचे. शिवाजीभाऊ इनामदार हात वरती करावं. पंच तिथं सतर्क पंच आहेत. ह्या मी जवळपास नंबर 8 पर्यंत सगळ्यांनाच पुकार दिलेला आहे. आजच्या या कुस्ती मैदानासाठी या बाजूला जबरदस्त धाक डावाची पकड घेण्याचा प्रयत्न होता, पण जोडीदार सुद्धा सतर्क आहे. बच गया लेकिन पकडा गया. पंचांना विनंती आहे, आपण कुस्तीवरती लक्ष द्या, इजा होणार नाही याची काळजी घ्या. हा, आर्यन थोरात बेलवडे, आदित्य जाधव कुस्ती लावा 200 रुपये. चला. आणि वस्ताद म्हणून या मैदानाचे संयोजक म्हणून सन्माननीय श्री मामा पवार, पैलवान शाहूपुरी तालीम कोल्हापूर, पैलवान सुनील पुजारी भोसले आमच्या सांगली, पैलवान श्री अंकुश पवार छत्रपती शिवाजी आखाडा कराड, पैलवान
वस्ताद गर्दी करू नका, वस्ताद कुस्ती लावा, कुस्ती लावा, कुस्ती पुजारी कुस्ती लावा. वस्ताद कुस्तीकडे लक्ष द्या. ए कुस्ती पडत नाही दुसरी, वस्ताद कुस्ती फिरवा.
आदासो पवार, पैलवान मारुती पवार, पैलवान शिवाजी इनामदार, पैलवान दीपक पवार या कुस्ती मैदानाचं सुंदर असं संयोजन आणि नियोजन त्यांनी केलेलं आहे. आता नंबर 8 पर्यंत प्रफुल्ल पाटील गुडे, प्रणव पाटोळे उमरज, हर्षद लोंढे कारवे, वेदांत पाटील मसूर.